Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तुळशी मातेला जल अर्पण करतेवेळी म्हणा हा तुळशी मंत्र, घरात तुमच्या भरभराट होईल. चला तर ते मंत्र कोणता आहे बघूया. वृंद वृंदावनी विश्वपूजिता विश्वजननी कृष्णासारे कृष्ण जननी नंदिनी तुलसी देवी असा हा मंत्र आहे. तुम्ही दररोज काय करायचं, तुळशीला जल अर्पण करताना हा मंत्र म्हणा. जर तुम्हाला शक्य नसेल, तेवढा वेळ नसेल, कसं आहे आजकालच्या धावपळीच्या जीवनात बायकांना पण खूप असते, बाहेर जॉब करायचं परत घरातलं करायचं, तर ते तुम्हाला जमत नसेल तर आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला लक्ष्मी माता मानले जाते. बऱ्याच घरामध्ये महिलांना माहीत नसते. हा ओंकाराचा जप करा. तुम्ही काय तेवढं नाही जमलं तर ओंकाराचा जप करायचं, 21 वेळा किंवा 11 वेळा हा जप करा. हे केल्यामुळे घरात कोणतेही संकट येत नाही किंवा नजर लागत नाही. त्यामुळे पूजा करताना विष्णू देवाला तुळस वाहावी, म्हणजे तुळस अर्पण करावे. तसेच तुळशी तोडताना हा मंत्र बोला, ओम सुब्राय नमः माता तुळशी नमः तुळशी नमः. असे केल्यानंतर घरात सुख समृद्धी राहते व तुळशीची नेमाने पूजा केली तर घरात भरभराट होते. Shree swami samarth.